लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयाला धावती भेट देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासंदर्भात जिल्हाधिकारी तसेच मनपा आयुक्त आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यापूर्वी त्यांनी तपोवनातील मोदी यांच्या कार्यक्रमाच्या नियोजित जागेची पाहणी केली. दरम्यान पुढील आठवड्यात पुन्हा कामकाज आढावा बैठक घेतली जाणार असल्याचं समजतंय. येत्या बारा जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते युवक महोत्सव सोहळ्याचं उद्घाटन होणार आहे. तपोवनातील महापालिका मैदानावर सोहळ्याचं नियोजन करण्यात आलेलं असून या कार्यक्रमाचा आढावा घेण्यासाठी मंत्री महाजन काल नाशिकमध्ये दाखल झालेले होते. सुरुवातीस त्यांनी तपोवनातील जागेची पाहणी करत अधिकाऱ्यांशी चर्चा केली. या प्रसंगी जिल्हा प्रशासन, सार्वजनिक बांधकाम आणि पोलीस अधिकारी आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. क्रीडा आणि युवक कल्याण विभागाच्या केंद्रीय पथकानं तपोवनातील मैदानावर उद्घाटन सोहळ्याचा कार्यक्रम निश्चित केल्यानंतर या मैदानाच्या कामकाजाला आता सुरुवात होणार आहे. या कार्यक्रमासाठी सुमारे आठ ते दहा हजार युवक उपस्थित राहणार असल्यानं पार्किंग तसेच त्यांचे भोजन आणि निवास याबाबतची देखील माहिती महाजन यांनी घेतली. शहरातील विविध सहा ठिकाणी अनेक कार्यक्रम बारा ते सोळा या कालावधीत होणार आहेत. दरम्यान तपोवनातील या भेटीनंतर महाजन यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाला धावती भेट दिली. यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी जलज शर्मा, मनपा आयुक्त अशोक करंजकर, त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाचे प्रमुख तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. त्यांनी मोदी यांच्या कार्यक्रमाबाबत अधिकाऱ्यांना सूचित केलं. या कार्यक्रमाचा आढावा घेण्यासाठी महाजन हे पुढील आठवड्यात पुन्हा एकदा जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेणार आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.